अभिनयामुळं चर्चेत राहणाऱ्या आणि आपल्या सौंदर्यानं अनेकांना घायाळ करणारी सोनाली मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमाला आली होती. सोनाली एक अभिनेत्री म्हणून इथं हजर राहिली असती तरीही तिच्या काव्य वाचनानं साऱ्यांच्याच मनाचा ठाव घेतला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अभिनेत्री सोनाली बेंद्रे, शर्मिला ठाकरे आणि नेते राज ठाकरे हे तिघेही एकाच फ्रेममध्ये दिसले. या तिघांच्याही व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तिघही एकत्र उभे राहून एकमेकांसोबत बोलताना दिसत आहेत. सोनाली बेंद्रे आणि शर्मिला ठाकरे दोघीही एकमेकींसोबत बोलताना दिसत आहेत. शिवाय एकमेकींसोबत हसतानाही दिसत आहेत. जुने रुसवे फुगवे विसरून सोनालीनं नेते राज ठाकरे यांच्यासोबत संवाद साधला. तब्बल 30 वर्षानंतर दोघं एकमेकांसमोर आलेत. दरम्यान एकेकाळी राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांच्या लव्ह अफेअरच्या चर्चा झाल्या होत्या. राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे 90च्या दशकात प्रेमसंबंधात होते असं म्हटलं जातं. सोनाली बेंद्रेच्या फिल्मी करिअरला पुढे नेण्यासाठी राज ठाकरेंनीही खूप मदत केलेली होती असंही म्हटलं जातं. पण त्या दोघांनीही केव्हाच नातं जाहीरही केलं नव्हतं आणि स्वीकारलंही नव्हतं. सोनाली बेंद्रेचा पहिला वहिला आग चित्रपट पाहून राज ठाकरे तिच्या प्रेमात आकंठ बुडाले होते. लग्न होऊनही राज ठाकरे सोनालीच्या प्रेमात वेडे होते असं बोललं जाते. ठाकरे यांनाही सोनालीशी लग्न करायचं होतं, पण त्यांचे काका बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना तसे करण्यापासून रोखले. बाळासाहेब ठाकरेंनी राज ठाकरेंना पुन्हा लग्न करण्यापासून रोखलं होतं असंही बोललं जात आहे.